चला मित्रांनो, हे आहे आपलं पिकअप लोकेशन. हे सोसायटी हरमॅन हेरिटेज फेज वन. इथनं आपल्याला पिकअप आहे आणि आता कस्टमर आलेले आहेत, हे गाडीत बसायला येतं. आता निघू आपण. अशा प्रकारे मित्रांनो, आपला प्रवास चालू झालेला आहे. आता आपण ओल्ड मुंबई पुणे हायवेला लागलोत आणि हा समोरचा ब्रिज आहे मित्रांनो आकुर्डीचा आणि राईट साईडला खंडोबा मंदिर आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आता आपण निघालेलो आहेत. ट्रॉफिक वगैरे खूप कमी आहे आणि पुढील प्रवास मित्रांनो तुम्हाला सगळं अपडेट कळत राहील. हे आहे पा मुंबई पुणे ओल्ड हायवे, आकुर्डी क्रॉस केलं आहे आपण. आता समोर निगडी लागण आपल्याला भक्तिशक्ती चौकातनं लेफ्ट मारून आपण एक्सप्रेसवेला लागणार मित्रांनो. हे पहा मित्रांनो, जो समोर आपल्याला फ्लॅग दिसतो ना, इंडियन फ्लॅग, तो आहे मित्रांनो भक्तिशक्ती चौकामध्ये. बऱ्याच जुन्या ड्रायव्हरांना माहीत आहे, हा खूप मोठा फ्लॅग आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आता आपण इथनं लेफ्टनं बाहेर निघणार आणि भक्तिशक्ती चौकातनं वरनं लेफ्ट घ्यायचा परत. आता नवीन रावेत रोड झालेला आहे मित्रांनो, त्या रोडनं आपण एक्सप्रेसवेला लागणार. एक्सप्रेसवेला लागलं की सरळ आपल्याला powaiला ड्रॉप आहे. हा पहा मित्रांनो, रात्रीच्या वेळेस खूप एक नंबर दिसतो हा फ्लॅग, नाही का. आपल्या मराठी भाषेत सांगायचं म्हणजे भारताचा झेंडा. अशा प्रकारे मित्रांनो हा पहा, रात्रीच्या वेळेस खूप एक नंबर दिसतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण आता लागलो एक्सप्रेसवेला. इथनं आता एक्सप्रेसवे चौऱ्याण्णव किलोमीटरचा आहे आणि आपला प्रवास एक्सप्रेसवेचा स्टार्ट झालेला आहे. हा पहा, रात्रीची वेळ असल्यामुळं ट्रॉफिक जरा कमी आहे. आणि ही आहे समोरची मित्रांनो सोसायटी लोधाची, लोधा प्रॉपर्टी. आणि खूप नाही का मित्रांनो, इथे म्हणजे असे बरेच लोक राहतात जे मुंबईला जाणारे तर त्यांना बाहेरच्या बाहेर सोपं होते त्यामुळे, आणि एक्सप्रेसवेला लागूनच आहे सोसायटी ती. तर अशा प्रकारे मित्रांनो भेटू आता पुढे. अशा प्रकारे मित्रांनो थोडं समोर आल्याच्या नंतर हे पहा, लेफ्ट साईडला काम चालू आहे रोडचं, दोनच लाईन चालू आहेत हा. आणि इकडे राईट साईडला आपलं गहुंजे स्टेडियम आहे, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन. तर थोडं सावकाशीतनं गाड्या घ्या मित्रांनो, दोनच लाईन चालू आहेत हा, लक्षात ठेवा. आता पुढे आल्याच्या नंतर आपण आलो होतो टोल नाक्यावर.
तर टोल नाक्या पण मित्रांनो काहीच क्राऊड नाही, पहा पूर्ण एकदम मोकळा रस्ता आहे. तर अशा प्रकारे आपण आता मित्रांनो टोल क्रॉस करू. आणि हे पहा आता टोलचा क्रॉस केला की आपल्या गाडीचा नंबर आला पहा नव्वद सदोतीस. पुढे आल्याच्या नंतर श्रीदत्त वडापाव आपला जुना आहे ना फूड मॉल, तिथं चाय वगैरे घेतला मित्रांनो. पहा कॉफी घेतली होती. रात्रीच्या वेळेस वडापाव मिळत नाही, मोठा चाय किंवा कॉफी तुम्ही घेऊ शकता, मोठा कप. हे वर आहे श्री दत्त गुरुचे फोटो मित्रांनो. थोडं उजेडाच्या नाही व्यवस्थित नाही आली, एक नंबर आहे.
हो गया क्या सर? अच्छा आ जाइए ना. ये है आज के हमारे सर जी.
He's a very good person and uh, he has been talking to me the whole trip, so I was not sleepy.
अभी हाँ हाँ, okay
And I'm glad he he's, he's a good host while driving. So I always recommend him.
okay, thank you sir.
You can go with him for any kind of ride. You'll be always cool.
आपका चेहरा दिखाई दे रहा है क्या?
हाँ हाँ हाँ,
तो अभी मैं जस्ट पुणे से मुंबई आ रहा हूँ और राइड काफ़ी बढ़िया थी, एकदम कूल बात करते हम लोग आए, काफ़ी फ्रेंडली है ये एंड आपको बोर नहीं होगा आप इनके साथ जाएंगे तो. और कोई भी राइड मैं हमेशा रिकमेंड करूंगा इनके साथ करने के लिए, कहीं का भी हो, your ride will be amazing. आपका राइड हमेशा अच्छा होगा. <laughs> बाकी सब ठीक है.
और ओके ओके, thank you. और सर लंदन में रहते हैं, लंदन से इधर आ गए छुट्टी मनाने के लिए. और इनका हाँ
तो मुझे इतना पसंद आया फर्स्ट टाइम में कि मैंने इनको फिर से कॉल करके सामने से बोला कि वहां से यहाँ पे ड्रॉप करने.
हाँ हाँ पर्सनली कॉल करके बुलाया है मुझे उन्होंने.
और मेरे को लग रहा है फ्यूचर में भी आ, आना जाना रहेगा तो मैं इनको ही बुलाऊंगा hopefully.
Okay okay okay, thank you sir.
Cheers.
चला मित्रांनो, फायनली आपला ड्रॉप झालेला आहे powaiला I I T कॉलेजच्या बाजूला. हे समोर इकडे I I T college आहे आणि आपण आता कस्टमरला ड्रॉप केलाय. कस्टमर एक नंबर होते मित्रांनो. आणि मेन म्हणजे कस्टमर होते लंडनला राहणारे, आपल्या इथलेच आहेत मुंबईचेच, पण ते पाच सहा वर्ष झाले जॉब निमित्त लंडनला राहतात. आता एक एक दीड महिना झाला ते आलेले आहे तिथं. आता आणि दोन महिने राहणार आहेत, म्हणजे जानेवारीमध्ये रिटर्न वापस जाणार आहेत. तर कस्टमर खूप खुश झालेत मित्रांनो, कारण आता त्यांनी मला पर्सनली कॉल केला होता. मागे एक दोन दिवसापूर्वी मी त्यांना ऑनलाईन बुकिंग घेऊन गेलो त्यांची. तर आता त्यांनी डायरेक्ट पर्सनली कॉल केला आणि मला त्यांनी सांगितलं की आपल्याला निघायचं नऊ वाजता. आम्ही नऊला निघालो मित्रांनो. तर अशा प्रकारे व्यवस्थित ड्रॉप वगैरे झाला त्यांचा आणि खूप खुश झाले कस्टमर.
चला मित्रांनो, आपण निघालेलो आहेत आता सरांना ड्रॉप करून. आता सगळ्यात पहिले सी एन जी फुल करून घेऊ आपण मित्रांनो. आता इथं powaiला तर कुठं सी एन जी वगैरे नाही, आपल्याला साकीनाक्याला जावं लागणार आहे. आणि हे राईट साईडला पहा मित्रांनो, पूर्ण powai लेक आहे. रात्रीच्या वेळेस खूप मस्त दिसू लागला. पण मी इकडल्या साईडला असल्यामुळं मित्रांनो बरेचसे मेट्रोचे पिलर आतमध्ये येत होते रात्रीच्या वेळेस. पण इकडे सिग्नल वगैरे चालू असतात. सिग्नल ग्रीन झाला, आता निघालोत मित्रांनो. थोडं समोर गेलं की लेफ्ट टर्न घेतला ना मित्रांनो, साकीनाक्याला रस्ता जातो. तर आपण भेटू पुढे मित्रांनो. आता हे आहे powai लेक, राईट साईडला पहा मित्रांनो, मस्त नजारा आहे.
सी एन जी वगैरे भरून घेतला मित्रांनो आपण आता आणि आपण निघालो. आता आपल्याला एअरपोर्टवरनं दुसरी बुकिंग पडली मित्रांनो रावेतची. आता झालेले आहेत पहाटेचे साडेतीन वाजले तर आणि आता आपण निघालो कस्टमरला पिक करून. आता आपण आलोत मित्रांनो, हे डोमेस्टिक एअरपोर्टचा ब्रिज आहे नवीन झालेला. हे लेफ्ट साईडला पहा जिंजर हॉटेल, सहारा हॉटेल आहे. आणि समोर आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला हे सहारा हॉटेल आहे आणि त्याच्या बाजूला डोमेस्टिक एअरपोर्ट, जे की आपलं नाही का फ्लाईट कंट्रोल असते ना, त्याचे हे टावर आहे पहा मित्रांनो. हे पहा वरती लाईट वगैरे फिरत राहतो. आपण आलो आता मानखुर्दला. हा आहे सिग्नल मानखुर्दचा. रात्रीच्या वेळेस ट्रॉफिक वगैरे काही नसते इथे. हे पहा पूर्ण फ्री आहे. दिवसा खूप ट्रॉफिक असते मित्रांनो. आता इथनं लेफ्ट टर्न घ्यायचा आपण वाशीवरनं पुणे. आता आलोत मित्रांनो आपण पनवेलला आणि हा इथनं एक्सप्रेसवे स्टार्ट होतो आणि हा राईट साईडचा सी एन जी पंप मित्रांनो. रात्रीच्या वेळेस इथं सी एन जी भरता, कारण इथं काही क्राऊड नसतो मित्रांनो. आणि समोर आल्याच्या नंतर हे पहा एक्सप्रेसवे इथनं स्टार्ट होते. आता हे ट्रक बाजूला आल्यामुळं थोडं बोर्ड वगैरे क्लिअर दिसते ना. तर समोर आल्याच्या नंतर पहा मित्रांनो, हा पहा हा बोर्ड पनवेल, पुणे, गोवा वगैरे याच्यावर डायरेक्शन लिहिलेलं आहे, लोणावळा. तर अशा प्रकारे आता आपण एक्सप्रेसवे स्टार्ट करायलोत आणि आपल्याला ड्रॉप आहे रावेतचा मित्रांनो. एक्सप्रेसवे संपला की लगेच लेफ्ट साईडला तिथं सरांची सोसायटी आहे. तर अशा प्रकारे आता प्रवास आपला एक्सप्रेसवेचा स्टार्ट झाला आहे. पहा पुढे मित्रांनो आता. आणि समोर आल्याच्या नंतर मित्रांनो हे आहे पहा पनवेल बायपासचा ब्रिज. तुम्ही अटल सेतू वगैरे तिकडनं आले ना तर ह्याच ब्रिजवरनं मित्रांनो खाली एक्सप्रेसवेला कनेक्ट व्हावं लागते. आणि राईट साईडला बाजूला पुण्यावरनं आलं की लेफ्ट टर्न मारला की अटल सेतूला रस्ता जातो. हे पहा बाजूचं जे दिसतंय ना डिवायडर लेफ्ट साईडला, तो सर्व्हिस रोड असल्यासारखा आहे. तो फक्त एंट्री करण्यासाठी आहे एक्सप्रेसवेला. तुम्ही तिकडनं लोणावळा वगैरे ओल्ड हायवेनं आले.
हे आहे मित्रांनो जुना फूड मॉल. रात्रीच्या वेळेस जर आले तर इकडे यायचं ब, कारण तो नवीन फूड मॉल बंद असतो मित्रांनो. हा जुना फूड मॉल आहे. आणि हे लास्टला इथं जेंट्स टॉयलेट आहे मित्रांनो, वॉशरूमला वगैरे जायचं असेल तर. मगनलाल चिक्की हे. आणि हे जे सँडविचचं दिसतंय ना मित्रांनो, इथं ड्रायव्हर कुपन मिळते. हे इथं ड्रायव्हर कुपन मिळते. आणि हे इकडं आतमधनं चहा घ्यायचा. आणि हे आहेत आपले आजचे कस्टमर आणि हे आहे आपली गाडी. तर अशा प्रकारे मित्रांनो आता आपण निघू, कारण आता खूप वेळ झालेला आहे. आणि ह्या इथनं ह्या इथं आतमध्ये चाय मिळतो, पण आता सध्या बंद झालेला आहे, थोड्या वेळाने चालू होणार आहे.
आणि हे इकडं आहे अशा प्रकार गाडी पार्किंगला पण इथं लावता येते. आणि बाजूला एक्सप्रेस वे आहे मित्रांनो. तर इथे ये जा जुना फूड मॉलला रात्रीच्या वेळेस. फूड मॉलवरनं निघालो होतो आता मित्रांनो आपण. आता आपल्याला लागला एक्सप्रेसवेचा घाट आता स्टार्ट झाला. हे समोर जे लाईट वगैरे दिसतात मित्रांनो, या समजायचं की इथनं घाट स्टार्ट झाला. दोन्ही साईडनं लाईट वगैरे आता मस्त लावलेत लाईट. तर अशा प्रकारे मित्रांनो खूप मस्त एक नंबर व्ह्यू दिसतो हा रात्रीच्या वेळेस. दिवसा पण दिसतो कारण आजूबाजूला पूर्ण माउंटन असल्यामुळे. तर अशा प्रकारे मस्त सावकाश स्पीड आहे, लक्षात ठेवा. वगैरे लावलेले आहेत आणि हे लाईट वगैरे लावले त्यामुळं गाडीचा नंबर क्लिअर कॅमेऱ्यामध्ये दिसतो. त्यामुळे व्यवस्थित गाडी चालवजा, साठच्या पुढे जाऊ दे जाऊ नका, कारण जाते वेळेस एवढा प्रॉब्लेम येत नाही, पण येते वेळेस प्रॉब्लेम येतो कारण स्लोप आहे पूर्ण येते वेळेस. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली जर्नी आता एक्सप्रेसवेची या घाटाची स्टार्ट झालेली आहे आणि आपण आता हळूहळू जात आहेत मित्रांनो, कारण ट्रॉफिक आज काही दाखवत नाही एवढी, थोडीशी समोर घाटामध्ये दाखवते, पण इकडे पूर्ण फ्री रस्ता आहे मित्रांनो. तर चला भेटूया मित्रांनो आता कस्टमरचा ड्रॉप झाल्याच्या नंतर. तुम्हाला सर्व्हिस चांगली वाटली का सर?
हो,
हां, मस्त गाडी वगैरे चालवली ना?
मस्त मस्त.
हां चालते, चला thank you. चला नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो पुण्यामध्ये देहू रोडला, हे शिंदे पेट्रोल पंपच्या अपोजिटला या गल्लीमध्ये ही सोसायटी आहे. आणि इथं आपण आता केला ड्रॉप मित्रांनो. आपल्याला रात्री बुकिंग पडली होती मित्रांनो ही साडेतीन वाजता एअरपोर्टवरनं, आणि आज तारीख आहे तेरा स्टार्ट झाली आता मित्रांनो. आपण रात्री बाराला ड्रॉप घेऊन गेलतो, आता तेरा चालू झाली. आता सकाळचे सहा वाजून दहा मिनटं झालीत मित्रांनो, आणि आपण कस्टमरचा ड्रॉप केला आहे आता ह्या सोसायटीमध्ये. तर चला आता मस्त झालं आपलं काम, नंतर आता भेटूया.